लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडणारी, पचायला हलकी आणि चवीला लागणारी पण सोपी अशी dal khichdi बनवूया आपण. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे आपण 1 कप तांदूळ घेतलेला आहे, जो नेहमीचा वापरातला आहे तोच घ्यायचा आहे. नंतर आपल्याला अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे इथे. त्यावरती आपल्याला अर्धा कप तूर डाळ घ्यायची आहे. त्याचवरती आपल्याला अर्धा कप मसूर डाळ घेतलेली आहे. आपण हे प्रमाण जे घेतलेलं आहे त्या प्रमाणामध्ये 6 ते 7 लोक सहज khichdi खाऊ शकतात. त्यानंतर आपल्याला सगळं डाळी स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचं आहे. नंतर 10 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत सर्व डाळी. नंतर कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. इथे तेल आणि तूप असाही तुम्ही वापर करू शकता. त्यावरती 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा जिरे टाकलेले आहे. हे चांगले तडतडले की त्याच्यावरती आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. आपली khichdi जी आहे ती पूर्ण फोडणीवरतीच अवलंबून असते त्याची चव, त्यामुळे चांगली खमंग बसली पाहिजे फोडणी. त्यानंतर आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि इथे आपण कांदा आणि टोमॅटोचा वापर बऱ्यापैकी करणार आहोत, त्यामुळे 3 ते 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकायचे आहेत. ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला 4 उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. इथे आपण कोणतेही मसाले वापरणार नाही आहोत आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. मसाला नाही वापरायचे कारण हेच आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला पचत नाही बऱ्याचशा गोष्टींनी, आपल्याला ॲसिडिटी होते म्हणून. त्यावरती आपण 3 ते 4 टोमॅटो टाकलेले आहेत बारीक चिरून, ते पण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर लवकर शिजण्यासाठी आपण इथे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, नंतर पाहिजे असेल तर आपण नंतरही टाकू शकतो. आणि त्यामध्ये 1 चमचा हळद टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण जे डाळी भिजत घातलेल्या होत्या 10 मिनिटं ते सगळे टाकायचे आहेत यामध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा जो मसाला तडका आहे तो लागला पाहिजे आपल्या सगळ्या डाळींना. Khichdi म्हटलं तर थोडीशी पातळ असते, त्यामुळे पाणी बऱ्यापैकी आपल्याला घालायचं आहे. इथे बऱ्यापैकी मी 3 ते 4 ग्लास पाणी टाकलेले आहेत, मोठे ग्लास होते, तुम्हाला अंदाज आलाच असेल. आणि आपल्याला व्यवस्थित ढवळून कुकर आपल्याला बंद करून हाय फ्लेमवरती 3 शिट्या आपल्याला काढून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हा कुकर उघडायचा आहे. बघा छान सैलसर एकदम मस्त झालेली आहे. वरतून गरम पाणी टाकायची पण गरज नाही. तरी वाटलंच तुम्हाला जर जाडसर झालेली आहे तर तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता शेवटला, पण ह्या प्रमाणात जर तुम्ही केलं तर khichdi चांगलीच बनणार आहे. नक्कीच प्रयत्न करा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.